नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय, तो पण फिशिंगचा. आणि आज मी आता आलो आहे ते म्हणजे आमच्या खाडीला फिशिंगला. पाणी भरपूर चाललं आहे आणि चान्स तर आहे फिश मासा मिळण्याचं, पण आज जे पाणी आहे ना ते एकदम खराब आहे, गढूळ पाणी आहे. तर याच्यासाठी आपल्याला गढूळ पाण्यासाठी कुठला लूर चालतो आहे हा बघायचा आहे. तर माझ्याकडे एक येलो कलरचा आहे डार्क, तो मी लावून बघतो. त्याच्यानंतर हा एक आहे आपल्याकडे, हा एक लावायचा आहे. ह्याची अवस्था खराब आहे, यातले दोन आहेत माझ्याकडे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्याचे हुक पहिले मी सर्व चेंज करून घेतो. तर आज मी मरवीचं जे झिगेड आहेत ते वापरणार आहे. आणि या आपल्या नवीन झिगेडची टेस्टिंग बघूया कशी होते ते आणि आपल्याला काय कॅचेस होतात ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला सेटअप आता जोडून झाला आहे. हा बघा, आता हा पण हा रबर शाड वापरतोय. कलरचे बघून घ्या, येलो आणि स्पॉट आहेत. मडी वॉटरसाठी चांगला चालतो, कारण गेल्या वर्षी मी वापरलेला. आज बघूया हा काय जादू करते तो. कारण आणि आता या स्पॉटवर फिशिंग करणं म्हणजे एकदम डेंजरस काम आहे, कारण बहुतेक भरपूर कचरा आलेले असेल, झाडं आणि गोणी वगैरे असते सिमेंटच्या, ते लूर जाण्याचं पण चान्सेस आपलं जास्त आहे. तर बघूया आपल्याला या सेटअपवर आजच्या काय कॅचेस होतात. आणि आज कॅमेरा लावला आहे, त्याच्यामुळं चांगले व्हिडिओ होण्याची शक्यता आहे. बघूया. मरवीचा झिगड आहे, आपण वापरायला आणला आहे. पहिला ड्रॅग सेट करून घेतो, बरेच दिवस वापरले नाही रील. बघूया हा कलरवर आपल्याला काय कॅच होते ते. लूर पण नवीनच आहे, मला वाटतं गेल्या वर्षी वापरलेला हा कलर, तेव्हा आपल्याला झाल्या होत्या काही तांबी कॅच. आता आपण मरवीचा झिगेड आपण टेस्टिंगसाठी आला आहे. अटकते भरपूर.
मस्त कास्ट. हो, एक स्ट्राईक झाली असं वाटलं मला, नक्की सांगू शकत नाही. काय दगडाला लागला, लागली, आली बघा. फर्स्ट कॅच मित्रांनो, फर्स्ट कॅच. हे बघा, आपल्याला रबर शॅडवर मिळालं आहे आणि मरवीचा झिगड आहे, मरवीचा. कॅच कॅच कॅच. आणि तर मित्रांनो पहिलीच आपल्याला एक कॅच झालं आहे ताम, भरपूर दिवसांनी. प्रवीणला कॉल करतो मी, video call, video call Praveen.
Photo टाकल्यावर बघितलं मी, आता कॉलच करत होतो तुम्हाला.
हा का?
हा. मस्त साऱ्यावर तुमच्याकडे गेलो की काय?
हो, चांगला हुकअप पण बघ कसली आले मरवी,
खतरनाक.
ही पण निघतच नाही.
काय
हा
पाणी आहे का दाखवा.
खराब पाणी बघ, कुठं गेलं रे पाणी दाखवायला. हे बघ,
मला मला लागेल अजून.
हा
आता आले की कधी आले?
आत्ताच आलो, तिसरी कास्ट.
लागेल लागेल लागेल.
बघूया अजून काय. फुल करंट आहे, गोड पाणी.
एक तिकडं पुढं मागास झालेली स्ट्राईक रे. हा, तर नंतर बोलू हाय काय समजत नाही, तर पुढं इथं आल्यावर जवळ आल्यावर लागली. हो हो मित्रांनो, दुसरी कॅच, सेम रबर शाड. हा बघा, चेक करून घ्या. हे बघा, दिसतंय सेम रबर शाड आणि दुसरी कॅच आहे मरवी. वा, हे बघा दिसतात दोन आहेत, एक थोडी बारीक साईज आहे. आणखी आपल्याला बघूया काय कॅचेस होतात त्या. संध्याकाळ झाले मित्रांनो, त्याच्यामुळे मच्छी लागण्याचे चान्स जास्त आहेत. पाणी एकदम खराब आहे, पाण्याचे कंडिशन व्हिडिओमध्ये समजत नसेल, कारण वरची जी लाईट आहे ना त्याच्यामुळे थोडं चमकते वरती पाणी. दोन कॅच, मोठे कॅचची आशा आहे, पण अजून तर एक पण स्ट्राईक नाही मोठे कॅचची. मो मोठा मासा एक पण नाही अजून, स्ट्राईकच नाही तशी. जोपर्यंत मोठा मासा नाही लागत तोपर्यंत मजा नाही. आणि मला कॉल आला आहे व्हिडिओ. तर मित्रांनो आपले आता fishing करून झाले आणि आपल्याला बघा दोन तांबी कॅच झाल्यात. हे बघा, ही चांगली साईजची आहे, ही थोडी छोटी आहे. एकच सेम रबर शाडला दोन्ही पण कॅच झाल्यात. आणि आता माझ्या बॅगमध्ये ठेवते कारण इथं माणसं आली. आणि माझं रबर शाड पण भरपूर गेले इथे, सहा रबर शाड गेले आणि मरवीचे झिगड होते सगळ्यांना, ते गेले. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आता नेहमी मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करीन. पाऊस जास्त होता, पाणी पण खराब आहे, तरी पण बघूया उद्या सकाळ भेटू पुन्हा. तर मित्रांनो मिळूया आता आपण पुढच्या व्हिडिओत. असाच चांगला व्हिडिओ असणार आहे आशा करतो. धन्यवाद.